घ्या बशी बस ना का आज खास दिवस आहे खास तुला माहित नाही कशाबद्दल काय तुला माहित नाही खरंच खरंच माहित नाही काय आज आज तुझा वाढदिवस <laughs> आहे मीच विसरले होते वाढदिवस तुझ्या लक्षात राहत नाही काय आव आई कामा कामात कुठे एवढं लक्षात राहत आहे तुम्हाला बरं लक्षात राहिलं मला खास व्यक्तीचा वाढदिवस लक्षात राहतोच ना बरं ऐक काय कर तू घरातील सगळं काम आवरून घे थोडं काम आहे काम करून येतो दुसरं तर काय मी तुला देऊ शकत नाही आपण संध्याकाळी बाहेर जेवणाला जाऊ बाहेर जेवणाचा प्लॅन केलाय ओके चालतंय ठीक आहे हो मग काम आवरून मी थोडसार काम आहे थोडं करून येतो ओ oh oh शेठ की काय म्हणते हर्षल दादा काय करताय काय ना बाबा आत्ताच दुकानावर ना आले काय नाही आत्ताच दुकानावरून आलो आज जर दुकान काय उशीर उघडला की तुम्ही ते साला थोडी तब्येत खराब माझी म्हटलं दुकानावर आज पाठवून द्यावा कोणतरी दुसरा अ ते आज माझ्या बायकोचा वाढदिवस होता आ, हा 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 वहिनींचा वाढदिवस ना सांगितलं तुम्हाला आता काय ते सरप्राईज द्यायचं म्हणते ठेवले आम्ही घरी बाबा जपायला लागते मर्जी <laughs> ते आपलं काम ओके झालं सगळं हा एकदम चकाचक आणून ठेवले घरी ते घेऊन जा डिझाईन मात्र एकदम मस्त बनवली डिझाईन एकदम लेटेस्ट फॅशनची बनवली बघ हे वहिनी तुझ्या आता फिदाच होते बघ तर काहीच प्रॉब्लेम नाही तेच त्यासाठी चाल तुम्ही आज मुलं सरप्राईज देऊन टाकाव पण काही म्हणाश आपल्याला मात्र तुझे कौतुक वाटते बरं का हे साला एवढं हो तू तरुण पोर का पण कसा कष्ट करते बघ साला सुपारीसुद्धा खात नाही नाही तर आजकालचे पोरं आणि कष्ट करते आणि घर पण चांगलं तू उपजारी आणले बरं का काय झालं काय घरी होतं रे तुमच्या हा बाप साला एक गुंठा जमीन नव्हता तुमचा आज तू तु कष्ट केलं थोडीफार जमीन घेतली घर बांधलं चांगलं लग्न केलं आज पोरांना सालं बायकोसुद्धा मिळत नाही अशी पोरं झालीत बघ जाता का लगेच ते साला थोडी गडबड झाली बघे काय झालं ते दुकानात आता वस्तू द्यायची म्हणले पावती तर द्यावी लागणार ना तुला हा तर पाहिजे ना मग एक काम करते मी सरळ ते ना घंटन ते दुकानात नेऊन ठेवते तू दुकानात जा पावती घेऊन ते घंटन घेऊन जा तुझ्या बरोबर चालतं पण जास्त वेळ नाही भाऊ आज मला लगेच पाहिजे थोड्या वेळात पाच मिनिटात समजा क्लिअर करते बघ तू कशाला काळजी करते बरोबर चालतंय मग जातो मी तेवढं करा पोहोच मग चेक कर मार तुम्ही अजून काय वहिनीना सोन्याच्या बांगड्या बिंगड्या काय करायचे नाही नाही आता आता एवढंच पुढच्या बड्डे ला बघू मग करू चालतंय चालतंय येऊ का मग हा, हा वहिनीला सांगा हॅपी बर्थडे हा हा चाल सांग ना काय कुठे गेली कड मी काय घरो कुठं ठेवून कुठे गेली कड हो ते गेली होत आलीस हॅपी बर्थडे थँक्यू किती वेळ वाट बघायला लावली मला आता काय करणार तुला माहिती आहे ना घरात सगळे असतात बस येतो कोणी बघणार नाही ना आपल्याला कोणी बघाल का हे नाही माहिती पण मला तुला बघावं वाटतंय आज <laughs> आज खूप स्पेशल डे थँक्यू पण मला सांग काय गिफ्ट घेणार तू तुझ्या आवडीचं सांग गिफ्ट असं सांगून घ्यायचं असतं का हो मी माझ्या मनाने तर देईन पण तुझी इच्छा असेल जी ती राहिली असेल ती मला सांग नाही तसं तुझ्या आवडीच पूर्ण करू माझ्या आवडीच चालेल ना तुला चालेल नक्की दिन मी मग तू येशील ना मी आपण बड्डे सेलिब्रेट करू कुठे करायचं पण वेळात वेळ काढ आपण एखाद्या हॉटेलवर केक आणतो करू संध्याकाळच्या आधीच बर का का बरं त्यांनी पण सांगितलंय ना त्यांच्यासोबत बाहेर जायचंय तुझ्या नवऱ्याचं म्हणलं ना माझं डोका असं परत तळपायापासून पर हो तु। पण तुला सांगतो तु, आता तुल एक मी बघा आता हा आता ही जोडी बघ बर कशी दिसती आता जे झाले ते आता आपण काही बदलवणार आहे का तू मला आधी का नाही भेटली बरं सांग बर आता छान वाटलं असत अशी जोडी सगळ्यांच्यात मिरवायला काय त्याच्यात काय बघितलं असं त्याला बघितलं ना काय दरी दर्याकडे असं वाटतं अरे जाऊ दे ना कशाला डोक्याचा संताप करून घेतो आता परत जाऊ दे जी वेळ मला द्यायची तू त्या नवऱ्याला द्यायची वेळ येते येते पण ना मी भेटायला मी येत नाही असं का मी देते ना वेळ असं ना कोणा करू आज बर्थडे आहे चे, ना माझा चिडलो नाही पण तू माझा माझ्यासाठी स्पेशल वेळ हवा होता मला हा मग मी येते ना तू सांग वेळ सांग बर किती वाजता सांग बर तू तू सांग ना येईल मी बरं आज मला ना स्पेशल असं आज दिवस एक पप्पी दे ना गप का मी किती करू शकत नाही आपण कुठे बसलो असं नवऱ्याला परमिशन मागावं लागते का मग मला का इतके वेळ हे बघ तू परत नवऱ्याला मध्ये आणतो कशाला मी इथेच मध्ये काय करणार तू आणतोय मध्ये तुझी जागा आहे ना तुझीच मग मला तिथं आले देणार का तू हो बोल ना आता एवढा टाइम आणि काहीच नाही का केक खायला येतो काय का मला केक खाल्ला नाही कधी मी बर ठीक आहे आपण बघू नंतर मी नाही नाही म्हणत ना नाही म्हणलं नाही मला म्हणायचं नाही आजच्या वस्तू मी बी तुला कशाला पण तू म्हटली मला मी तुला स्कूटी दिली असती पण ती ठेवणार कुठं जाऊ दे नको एवढं गिफ्ट आणि काय घातलं ही काय कुठं कुठं घालता देऊ का एखादं स्पेशल मोती हार असं काही गप तू आहे ना लई मोठे मोठे स्वप्न बघतो माहितीये का स्वप्न हो। मी मोठे बघतो मी आहेत असं मी काय त्याच्यात तू त्याला सोडायला तयार ठेव अजून पण मी काही पण करेन राणी सारखी ठेवीन तुला मान्य शकते पण सांग बर काय करू शकते तू सोड त्याला सोड चिट्टी ये माझ्यासोबत असं एक काही तुझं माझ्यावरती आहे ना मग जाऊ दे आपण आज बर्थडे ची प्लॅनिंग करू नका आजच्या दिवस बर्थडे तुझ्या बर्थडे साठी आजचा दिवस येणार मी चार वाजता येणार ना तू पाच वाजता पाच वाजता पूर्ण एक तास द्यायचा कमीत कमी तर मला ना आली की लगेच निघायची अरे नाही पाच वाजता येते कुठे यायचं मी सांगाल तुला कर बरं येते पाच वाजता वाट बघायला असं चोरून चोरून भेटण्यापेक्षा आहे ना तू असं स्पेशल काहीतरी कारण सांग आणि मला मला भेटायला येत जा तू असा एखादा जॉब कर की जेणेकरून आपली सारखं सतत भेटून तुझ्याशिवाय नाही राहू शकत मी बरं ठीक आहे हां तसंच आज कसं आहे तुझं पण तुला काही असं म्हणणार नाही म्हणणार नाही समजलं आजच तुला चान्स आहे तुझा हट्ट आणि तुला हा म्हणेन तू आज काहीतरी कारण सांग आणि कशात तरी गुंतून जायसाठी बाहेर पडायचा प्रयत्न कर म्हणजे जे आपल्या सारखी भेट होईल चालेल चालेल येऊ आता बाय हेलो हेलो हाँ बोल कहीं कायच नाही बोललोय तुझं काय चाललंय काय माझं काय नाही चाललं कशी आहे तब्येत तब्येत मस्त आहे रे तुझं बर आहे का आता कसं माझं बरंच म्हणायचं अजून काय सांगणार तुला तुला तर काय साधी आठवण येत नाही फोन करत नाही काय नाही आम्ही जाऊ फोन करीन ते बोलायचं तू अरे आठवण येत ना असं पुढेच आहे सारखी आठवण येते तुझी हा मग फोन एखादा फोन नाही करता येत होय माना का आम्ही फोन केलाच बोलायचं अरे काम धंद्यात नाही सुचत रे पण इथे तुझी सारखी आठवण येते हे बघ मी काय म्हणते तुझं लग्न झाल्यापासून तू आई बाप सोडले ती सोडले तुमच्या तुम्ही दोघं राहताय आम्ही तुम्हाला एका शब्दाने बोलत नाही पण निदान बहिणीकडे तरी लक्ष राहू दे ना तुझं अरे बहिणीकडे आहे लक्ष हा काय लक्ष आहे तुझं अरे तुला काय वाटतं आम्हाला काही गोष्टी कळत नाहीत का आम्हाला सगळं कळतं पण आम्ही बोलून नाही दाखवत आता काय कळलं काय कळले म्हणजे तू तुझ्या बायकोसाठी एवढा मोठा घंटण बनवायला टाकला साधा आम्ही तिकडे कधी आलो तर तू तुझ्याच्याने आम्हाला साडी घेणं होत नाही चांगली बायकोला सोनं करायला बरं तुझ्याकडे पैसा येतो अरे ती काय पैसे मी असं वायपट कुठं ती पण चांगली इन्व्हेस्टमेंट येणार त्याचं पण उद्या ते चार पैसे वाढून देतात आणि तसं पण डागीनं पण बायको चांगलंच त्यांना लग्न केलंच तिला आजपर्यंत कधी काही केलं नाही अरे म्हणत कधी काय केलं नाही कधी काय केलं नाही सगळं तर तू तिच्यासाठीच करतोय लग्न झाल्यापासून आहे का तुझं कुणावरती लक्ष आम्हाला बोलू नाही पण बोलायची वेळ येते आता अरे जेवढं तिच्यावर प्रेम आहे ना तेवढं सगळ्या माझ्या तुमच्या सगळ्यांवर तेवढंच प्रेम आहे नाही आहे अजिबात तू समजी ती चुकीचं समजते हे बघ तुझं काय असन ते तिकडच ठेव तुझ्या बायकोवर लय जीव आम्हाला पण माहिती तुला लय दुनियाच्या निराळी बायको भेटलेली आहे ना असं झालेलंय तुझं तू तिलाच घेऊन बस बाकी कुणाला विचारूच नको ठेवू का मी फोन हॅलो राहू दे ठेव हा कधी आले तुम्ही आवाज पण नाही दिला आता जाऊ जेवले का मग आता आपण जेवण करायला बाहेर जाऊ आणि तुम्हाला भूक नाही लागली नाही लागली अहो सकाळपासून काहीच नाही खाल्लं तुम्ही आता इथं खाल्ल्यावर ते मग तिथं गेल्यावर काय खायचं अहो तरी पण थोडं तरी खाऊन घ्या वाढू का मी काय नाही संध्याकाळी जीव आपण तुम्ही आहे ना ऐकतच नाही नाही बाहेर गेलो ना हा तू तुझं घेऊ उरकून काय काम असलं तर आपण जाऊ उरुक तुम्ही पण हा हा तुम्ही पण आवरून ठेवा मी येते लवकर हा चल इथंच पलीकडे जायचं आहे जरा बरोबर चल हा येते बाय झेडा पवास लागत कुठं जात आलीस अरे नाही किती उशीर झाला मी गाडी थांबवली तिकडं जायचं नाही थांबला थोड्या वेळी तेच काय झालं आता कशासाठी थांबायचं दोन मिनट बसून बोल हा बोल काय आ... कुठे जायचं होतं आपल्याला केक कापायला हॉटेलला ठीक आहे ते सगळं पण मी काय म्हणते काय आपण जे काही करतोय ना ते मला चुकीचं वाटतंय बर का केक कापायला काय चुकीचं केलं केक कापायचा नाही विषय पण असं आपलं भेटणं बोलणं आणि लग्न झाल्यानंतर सुद्धा असं मला विचित्र वाटतंय ते काही आत्ता सुचलं काही स्पेशल एवढं तुझ्यासाठी अरेंज केलं तुला हे कस काय असं खोळू बसल तुझ्या डोक्यात अरे माहिती नाही कसं बसलं आणि पण मला हे चुकीच वाटतय आपण हे थांबवायचं का हे बघ चिडू नको ना चिडायला काय चिडू नको तर काय करू बड्डेच्या दिवशी तुझ्यासाठी एवढं सेलिब्रेशन साठी मी आज थांबलो एवढं गाडी थांबवली तिथं आणि तू म्हणतीस आपला विषय डायरेक्ट स्टॉप मग मी काय करायचं अरे सॉरी आणि एवढं सगळं केलं थँक्यू त्याच्यासाठी खरंच मी आजचे दिवस जाऊ दे तो आपण ह्याच्यावर नंतर डिस्कशन करू थांब तरी एक मिनिट रे बसायचं काय तो ऐकतोय मी बोलतो का? का तुला माहितीये का काय ते तू सांगितलं तर कळण ना माहिती का माहिती काय काय करते मी एवढं तुला भेटायला येते आपण एवढं बोलत बसतो आणि काय काय वाटेल ते सगळं करतो मनाला जे आवडेल ते करतो पण आज बघितलं कस काय तुझ्या डोक्यात प्रकाश पडला उलटा पर्यंत तुझ्या डोक्यात काय काय डोळ्यांनी बघितलं ना त्याच्यामुळे माझ्या डोक्यात प्रकाश काय बघितलं तू अरे आज मी स्वतः बघितलं घरी माझा नवरा त्याच्या बहिणीशी बोलत होता तिकडून त्याची बहीण म्हणायची कि तू सगळं बायकोसाठी करतो बायकोकडेच लक्ष देतो मग आणि हा काय म्हणायचं माहितीये माझा इतका जीव आहे तिच्यावर माझ सगळं काही आहे आणि तू म्हणतोस ना की काय घालते हे नकली घालतेस काही करतो का नाही मी तुला असं ठेवलं असतं तसं ठेवलं असतं तुला माहिती आहे त्यांनी मेहनत करून करून पैसे साठवून साठवून माझ्यासाठी आज बर्थडे आहे म्हणून गंठन केले नवीन हे मी फोनवर ऐकले मला ना आज खरंच पश्चाताप होतो या गोष्टीचा की एवढं सगळं असताना देवानी इतकं चांगलं दिले आणि ते सगळं मी पण म्हणत होतो ना त्याला सोड आपण लग्न करू मी काही तुला जपलो नसतो का मी काय केलं नसतो तुझ्यासाठी तसं नाही पण आता झालंय ना आणि तो पुढचा व्यक्ती जीव लावतोय आपल्यासाठी आणि मी ते सगळं सोडून बाहेर लफडी करणं मला नाही हे योग्य वाटत माहितीये का हे माझ्या मनाला पटतच नाहीये माहितीये माझी चुकी झाली मी त्यासाठी सॉरी माझ्या खाल्लं म्हणते शहल् तसं नाही पण हे hey, सर म्हणते म्हणती पछता आता पछता बाळा मी तुझ्यासाठी एवढं करतोय आणि तू पछता बाळा म्हणते काय मला अरे तसं नाही I मी mean, चुकले ना मला नोदा आतापर्यंत कळलं पण आता समज आता काय कळलं आता काय कळलं तुला मला त्या गोष्टीची जाणीव झाली आहे की घरात एक व्यक्ती असताना तो आपल्यावर एवढं जीव लावत असताना आपण दुसरीकडे बाहेर कुठेतरी लफडी करणे चुकीच आहे असं वाटतंय मला आज वाटू दे काही नसतं एवढं ऐक ना मी खरंच माझ्याकडून चुकी झाली पण इथून असं करणं आपल्याला उघड आहे बरं का मला नाही जमणार आहे सगळं माफ कर नाही जमायचं असं कस काय माफ करू तुला दु। मी असं काय तुला अचानक आले लगेच म्हणायला लागली मी मलाच तसं सहन झालं पाहिजे बरं मला सांग तुझ्या बायकोनी जर अशीच बाहेर लफडी केली तर तुला चालणार आहे का तू काय बोलायला कळते का तू माझ्या बायकोपर्यंत काय जायची गरज आहे हात कुणाला लावतोय एवढं वेळ झालं मी सांग ऐकतोय तुमचं तिची तिला चुकळली आहे ना मग आता कशाल सारखं तिच्या माग बोलतोय ती माझ्या बायकोपर्यंत जाते बायकोपर्यंत उपर्यंत जाते माझी तुला ही मायाबाईक करते करतो जमत जम तुला हा रे राहून विषय सोडून दे तिला तिची चूक कळली या की तुम्ही पुढं काय तिथे त्रास देऊ नको की ती नाही म्हणते ना तिचं तिच्या मनात चालली असती ना तर मी कायच बोललो नसतो पण तिला तिची चूक समजली ती तुझ्यासोबत नाही राहायला म्हणते ना तर परत काही करू नको हे बघ जे झालं ते झालं आता काय असेल तुम्ही कधी आले बराच वेळ झालं तो हिथून मागायचं करत होत ना ते सगळं माझ्या काना येत होत तरी तुम्ही काय बोलला नाही मला समजा झालं गेलं तुझी चूक समजली ना हिचाच विषय संपला <laughs> पण एक गोष्ट बोलू हा <laughs> तुमच्या जागी दुसरं कोणी असते ना तर मला कधीच माफ नसत केलं सांगते तुझी तुला चूक समजली ना ह्यातच मी समाधानी आणि परत असं काही करू नको माझा विश्वास तोडू नको माझं तुझ्या प्रेम आहे थँक्यू नाही करणार परत असं कधी चालेल सा, वे सालर करो.